नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता aboli दीपशिखाला जाब विचारते, सांग तू माझ्या नवऱ्याला कुठे लपून ठेवलं आहे? तेव्हा ती म्हणते, ए मला नाही माहिती, जा इथनं. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. तेवढ्यात लगेचच aboli क्रिशकडे जाते आणि माझी कंप्लेंट आहे या दीपशिखाविरुद्ध, हिने माझ्या नवऱ्याला गायब केला आहे असं म्हटल्यावर आता दीपशिखाचा नाईलाज होतो आणि ती तिथेच थांबते आणि आता काय करावं हा विचार मात्र तिला येतो. इकडे मात्र ती घाबरली आहे हे अबोलीच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळेजण त्या रूमजवळ येतात आणि aboli म्हणू लागते की इथूनच समृद्धी गायब झाली होती. त्यानंतर आता सगळेजण आतमध्ये शिरतात तेव्हा तो वाघ तिथंच असतो आणि आता aboli त्याच्यासमोर जाते आणि म्हणते की तुझा खेळ संपला आहे, आता तुझा हा मुखवटा काढ. आणि त्यानंतर मात्र तो वाघ उठून उभा राहतो आणि आपल्या चेहऱ्यावरचा मुखवटा काढतो. तेव्हा मात्र तो दुसरा तिसरा कोणी नसून अंकुशच असतो. हे बघून मात्र अबोलीला प्रचंड धक्का बसतो आणि ती विचारते, अंकुश सर तुम्ही? आणि तेव्हा मात्र अंकुश म्हणतो, हो, कधी कधी सत्य बाहेर काढण्यासाठी असत्याचा आपल्याला वापर करावा लागतो. आणि हे ऐकून मात्र आता अबोलीच्या काहीच लक्षात येत नाही. परंतु आता अंकुश मात्र त्या वाघाच्या मुखवट्यामध्ये सापडलेला असतो हे मात्र सगळ्यांनीच बघितलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.